सात सोबत. खूप प्रेम करणारा पण व्यक्त न करणारा. खूप प्रेम करणारा पण व्यक्त न करणारा. न बोलता मात्र सगळं काही समजून घेणारा. न बोलता मात्र सगळं काही समजून घेणारा. त्याचं ते प्रेम त्याचा तो विश्वास. त्याचं ते प्रेम त्याचा तो विश्वास. त्याचं ते हसणं अन त्यात गुंतलेला माझा श्वास. त्याचं ते हसणं अन त्यात गुंतलेला माझा श्वास. त्याचा तो राग जणू लोकांसाठी वाईट. त्याचा तो राग जणू लोकांसाठी वाईट. पण मी मात्र त्याची फेवरेट साईट. पण मी मात्र त्याची फेवरेट साईट. चार लोकांमध्ये तो कधीच बोलत नाही. चार लोकांमध्ये तो कधीच बोलत नाही. त्याचं ते वागणं मात्र कोणालाच समजत नाही. त्याचं ते वागणं मात्र कोणालाच समजत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.